श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंचा मशीनचा व्यवसाय आहे. बऱ्याच ताई मशीनवर म्हणजे blouse शिवतात, ड्रेस शिवतात, अजून बरंच काही काही गोदड्या शिवतात. मी ज्यावेळेला परवा व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओवर बऱ्याच कमेंट आल्या, त्यासाठीच तुम्हाला अजून एक संधी देणार आहे. जर तुम्हाला खरंच तुमचा मशीनचा व्यवसाय वाढवायचा असेल किंवा मशीनचं जे काम करतात त्याच्यापेक्षा अजून तुम्हाला दुप्पट पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला एक चांगली संधी आहे. जे तुम्ही blouse शिवता किंवा जे ड्रेस शिवता, काही ताई गोदड्या शिवतात, काही लहान मुलां मुला मुलींचे कपडे शिवतात, असं बरंच काही काही आहे. आता शिलाई काम म्हटलं तर त्यात सगळे प्रकार आले. तर तुमच्यासाठी खास संधी अशी आहे की तुम्ही जे काही बनवता, जे काही शिवता मशीनवर, त्याचे व्हिडिओ बनवून तुम्ही यूट्यूबवर अपलोड करू शकता आणि याच्यासाठी तुम्हाला कोणताच खर्च येत नाही, कारण तुमच्या सगळ्यांच्याकडे तर मोबाईल आहेत आणि प्रत्येकीच्या मोबाईलमध्ये रिचार्ज तर असतोच. फक्त आपल्याला काम काय करायचं आहे, आपण जे काम करतो मशीनवर त्याचं व्यवस्थित शूट करायचं आहे. आता बऱ्याच ताईंना असं म्हणजे कॅमेरासमोर यायला नाही आवडत, तर ठीक आहे, तुम्ही बिना फेस दाखवता सुद्धा हे शूट करू शकता आणि त्याचे व्हिडिओ एडिटिंग करून यूट्यूबवर अपलोड करू शकता. आता तुम्ही बऱ्याच यूट्यूबवर हल्ली व्हिडिओ बघत असाल, कितीतरी ताई अशा आहेत की त्या मशीनवर स्वतः काम करतात आणि त्यांनी blouse कसा शिवला, ब्लाऊजला डिझाईन कशी केली किंवा कमी वेळेत जास्तीत जास्त कसं blouse शिवले याचे सगळे व्हिडिओ बनवून यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत आणि आपल्या मशीनच्या कामापेक्षा यूट्यूबमधून त्यांनी दुप्पट पैसे कमवलेले आहेत. याचं तर उदाहरण तुमच्या समोर असेल, मग तुम्ही का मागं राहताय? तुमच्यासाठी सुद्धा ही एक छान सुवर्ण संधी आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा चॅ यूट्यूबवर एक ईमेल I D काढून तुम्हाला नवीन चॅनल चालू करावं लागणार आहे. ठीक आहे, सुरुवातीला ना नाही, एकदा आता मशीनमध्ये आपण ज्यावेळेला आलो आपल्याला सुरुवातीला थोडंसं अवघड गेलं, पण हळूहळू आपण शिकलोच ना, अगदी तसंच आहे. तिथे सुद्धा फक्त तुम्हाला वेळ, तुमचा वेळ पाहिजे. रोज व्हिडिओ नाही टाकायचे जमले तरी चालेल, तुम्ही दोन दिवसांनी टाका किंवा एक दिवस आड करून टाका. आज जे काही तुम्ही काम केलंय ना त्याचं व्यवस्थित एडिटिंग करा आणि उद्या तो टाका. फक्त तुम्ही व्हॉइस दिला तरी चालतो, समोर नाही आलं तरी चालेल. ज्या ताईंना व्हॉइस देणं शक्य नाही त्यांनी फक्त म्युझिक लावलं ना, जे व्हाईटी स्टुडिओमध्ये फ्रीवालं म्युझिक आहे ते लावलं तरी सुद्धा चालतं, तुमचे व्हिडिओ चालणार आहेत. आता तुम्हाला माझंच उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी पण blouse शिवते. मी जर blouse कसं शिवते, ब्लाऊजचं म्हणजे पेपर पॅटर्न कशी का काढते किंवा blouse कटिंग कसे करते याचे जरी व्हिडिओ टाकले असते ना तरी चालले असते. आणि हा अनुभव मी घेतलेला आहे. दिवाळीच्या वेळेला मी असे ब म्हणजे दहा ते बारा व्हिडिओ टाकलेले आहेत मशीनच्या संदर्भात आणि खूप छान चाललेले आहेत. काही तर व्हिडिओ असे आहेत की मी त्यां फक्त त्यात मोटिवेट केलं आहे फ आणि फक्त blouse शिवलेत आणि मला काही सांगायचं आहे ना मशीनच्या संदर्भात ते सांगितलेलं आहे, तरीसुद्धा माझे व्हिडिओ चाललेत. मग तुम्ही तर एवढ्या प्रोफेशनल टेलर, तुम्हाला तर बऱ्याच गोष्टी येत आहेत, मग तुम्ही का मागं राहताय? आता तुम्हाला ना मी जे काही हे blouse शिवलेत ना ते दाखवते. आता ठीक आहे, मी काही हे दोन तीन दिवसात नाही शिवलेले, थोडा वेळ लागलेला आहे. आता हा blouse म्हणजे हा blouse मी एक कसा शिवला, हा जर मी व्यवस्थित व्हिडिओ टाकला असता YouTubeवर, कमीत कमी शंभर ते दोनशे तरी जणांनी बघितला असताना मग त्याचा फायदा मला झाला असताना. आता हा blouse मी शिवला, आता मी हा फक्त कस्टमरला देणार आणि त्यांच्याकडून मला फक्त तेवढेच पैसे मिळणार. पण हे हा blouse मी कसा शिवला हे जर मी टाकला असता YouTubeवर तर अजून मला ॲडिशनल पैसे मिळाले असते ना. नंतर ठीक आहे, ज्यावेळेला खूप गडबड असते, आपल्याला वेळ भेटत नाही आणि अचानक blouse शिवायला येतात, त्यावेळेला आपण घाई गडबडीत असं फक्त लेसची डिझाईन लावतो किंवा काय असं, ह्या सुद्धा गोष्टी आपण YouTubeवर सांगू शकतो. नंतर बिना कॅनव्हास म्हणजे कॅनव्हास न वापरता कमी वेळेत ब्लाऊजची डिझाईन कशी बनवायची हे सुद्धा आपण असं टा व्हिडिओ बनवून टाकू शकतो ना. म्हणजे टाकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. हे काय हे थोडेफार blouse इथे होते ते तुम्हाला दाखवते. यानंतर हे बघा, असं आपण लटकन बनवतो ब्लाऊजना, हे सुद्धा आपण दाखवू शकतो ना की कसे लटकन बनवलं. म्हणजे खूप चा म्हणजे चांगला आहे, चालण्यासारखा व्यवसाय आहे. फक्त ना आपल्याला गरज आहे ती वेळेची. आणि मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा यामध्ये यावं. आता हे blouse एका कस्टमरचे आहेत आणि अजून तुमचे जर व्हिडिओ चालायचे असले तर अजून एक ट्रिक काय वापरायची. ठीक आहे, हा blouse आता ह्यांना व्यवस्थित प्रेस केलं असतं मी किंवा कस्टमरांना दिलं असतं घालायला, त्यांनी कसा घातलाय, हा आता पाठीमागचा गळा आहे, ह्या गळ्याचा जरी फोटो मी कस्टमरने blouse घातल्यानंतर हा गळा गळा त्यांना कसा दिसला याचा जर फोटो मी काढला असता आणि तो जर व्हिडिओ बनवून YouTubeवर टाकला आणि मी कसा हे हा पाठीमागचा काटाचा पॅच कसा जोडला हे जर व्हिडिओमध्ये दाखवलं असतं आणि फक्त फोटो टाकला असता ना तरी माझा बऱ्याच जणांनी व्हिडिओ बघितला असता. कारण डिझाईन जर डिझाईन तर छान आहे, बिना कॅनव्हासची आणि कमी वेळेत वापरणारी आहे. म्हणजे ह्या अशा काही आयडिया असतात ज्या आपल्याला असतात त्या आपण लोकांना सांगू शकतो ना. त्यामुळं मी म्हणते की ठीक आहे, तुम्ही मशीन काम करताय ना तर तुम्हाला तर उलट भरपूर संधी आहे या यूट्यूबच्या क्षेत्रात. आणि तुम्ही बऱ्याच ताईंचे आज व्हिडिओ बघताय की त्यांना हजारो लाखोमध्ये व्ह्यूज गेलेत. आपण नवीन आहे, आपली सुरुवात आहे, तुम्ही कसं कस्टमरांना, आता ठीक आहे मी ब्लाऊजचं काम करते, मग मला ती आयडिया आहे ना की माझे कस्टमर माझ्याकडे कसे टिकून राहिले पाहिजे. अगदी तसंच करायचंय. आपले YouTubeवर जे व्हिडिओ बघतात ना ते यूट्यूब आपले कस्टमर कसे टिकून राहिले पाहिजेत हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे ना. तुम्हाला तर माहिती आहे ब्लाऊजमध्ये कसं असतं, कटोरीचा सेट कसा आला, म्हणजे मुंड्यामध्ये चुन्या कशा आल्या, याच सगळ्याचं निरसन करायला बऱ्याच जणी म्हणजे YouTubeवर व्हिडिओ बघतात. जर तुम्ही ते व्यवस्थित प्रॉपर सांगितलं असेल तर का तुम्हाला त्याचे पैसे मिळणार नाहीत, का व्ह्यूज वाढणार नाहीत. की थोडंसं सुरुवातीला ना ठीक आहे, त्यांचा एक त्यांची एक अट आहे, तेवढी चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर होतात पूर्ण. आता एवढे हे जरी blouse एक चार पाच blouse आहेत, हे चार पाच blouse कसे शिवले, किती वेळात कटिंग केलं, अस्तर कसं जॉईन केलं, त्यांना लेस कशी लावली, ह्या सगळ्या जर गोष्टी, परत प्रत्येकाची शिलाई कशी घेतली, कस्टमरला आवडला का नाही, या सगळ्या आता गोष्टी मी म्हणजे मी या सगळ्या गोष्टी करणार, पण याचा थोडीच मला पैसे मिळणार आहेत. पण हेच जर मी सगळे व्हिडिओ करून अपलोड केलं असतं तर कदाचित मला याचे सुद्धा पैसे मिळाले असते ना. म्हणून तुम्ही सुद्धा ज्या ताईंचा मशीनचा व्यवसाय आहे ना त्यांनी हमखास यूट्यूबवर यावं असं मला वाटतंय. तुमच्याकडे ज्या ट्रिक आहेत शिलाईच्या संदर्भात, ज्या तुमच्याकडे टिप्स आहेत त्या तुम्ही लोकांना द्यायला शिका. असं नका म्हणू की मी जर सांगितलं लोकांना तर म्हणजे माझा फायदा होईल, असं टेलर लोकांचं बरंच मत असतं की आम्ही जर आमच्या आयडिया लोकांना दिल्या तर ते सुद्धा फेमस टेलर होतील, असं काही नसतं बघा. हल्ली यूट्यूबवर ना सगळे एवढं व्यवस्थित प्रॉपर शिकवतात, कटोरीला सेट कसा आणायचा, आणि त्यांनी एवढं म्हणजे व्यवस्थित शिकवलेलं आहे ना, आणि त्यांच्या व्हिडिओंना लाखोत व्ह्यूज आलेत. आता हा एक blouse दिल्यानंतर मला फक्त अडीचशे रुपये मिळणार आहेत, ठीक आहे. हा कस्टमरला ज्यावेळेला मी blouse देईन, पण हा blouse आता फिनिशिंग हे छान आलंय आणि व्यवस्थितच आले. आता हाच कस्टमरने घातला जर त्यांचा म्हणजे त्यांना सुद्धा व्यवस्थित ओके बसला असता आणि मी तो जर फोटो यूट्यूबवर अपलोड केला, लाखोत व्ह्यूज आल्या तर अडीचशे कुठे आणि अडीच हजार कुठे, म्हणजे दहापट पैसे मला मिळतील जर मी हा व्हिडिओ एक बनवून टाकला तर. मग असं आहे, फक्त ह्या आयडिया आपल्याला माहिती नाहीत, त्यामुळं मी सांगते की तुम्ही बऱ्याच ताईंचा आज आहे ना मशीनचा व्यवसाय, या तुम्ही यूट्यूबमध्ये. हे बघा, थोडंसं ना स्ट्रगल आहे आणि कुठल्याही व्यवसायात गेलं तर थोडंफार हे स्ट्रगल असतंच, पण जसं आपण मशीनचा व्यवसाय चालू करताना आपल्याला बऱ्याच म्हणजे अडथळे आले, आपण ते पार करून पुढे गेलो, अगदी तसंच आहे यूट्यूबमध्ये सुद्धा थोडेसे अडथळे आहेत, ते पार करून आपण नक्की पुढे जाऊ. पण आता तुम्ही सांगा, तुम्ही कुठेही गेला, तुम्हाला जर blouse शिवायला सांगितलं किंवा काय तर तुम्ही प्रॉपर शिवू शकता का, तर तुम्हाला त्या आयडिया आहेत. अगदी तसंच आहे यूट्यूब चॅनलचं सुद्धा, तुम्ही कधीही कुठेही तुम्हाला एकदा लिंक लागली ना, कसे व्हिडिओ बनवायचे, कसं एडिटिंग करायचं, व्हॉइस कसं द्यायचं, या गोष्टी तुमच्या एकदा लक्षात आल्या ना की तुमचे ना जिथे व्हिडिओंना दोन दोन तास लागतात ना तिथे फक्त अर्धा ते पाऊण तास लागेल. त्यामुळे ना मी तर तुम्हाला मदत करतेच, जसं मला वेळ मिळेल तसं मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करते. पण हा एक दुसरा विषय आहे की ज्या ताईंना यूट्यूबवर चॅनल खोलायचा आहे ना त्यांच्यासाठी, खरंच ताईंनो तुम्ही यूट्यूबवर चॅनल खोला, ज्यांचे मशीनचे व्यवसाय आहेत त्यांनी, आणि तुमच्याकडे ज्या ट्रिक आहेत, ज्या आयडिया आहेत त्या लोकांना द्यायचा प्रयत्न करा. नक्की तुमच्या व्हिडिओंच्या व्ह्यूज वाढणार आहेत आणि तुमच्या व्हिडिओतून चांगली कमाई तुम्हाला भेटणार आहे. मशीनच्या कामापेक्षा दुप्पट पैसे मिळणार आहेत. आणि हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर तुम्ही यूट्यूबवर असे बरेच मशीनचे व्यवसाय करणाऱ्या ताईंचे व्हिडिओ बघा, त्यांना किती व्ह्यूज आहेत आणि त्यांना विचारा त्यांनी किती कमवले. एका अडीचशे रुपयाच्या ब्लाऊजमध्ये त्यांनी जवळजवळ अडीच अडीच हजार तीन तीन हजार यूट्यूबवर फक्त व्हिडिओ टाकून केलेला आहे. आपल्याकडे दुसरं काही काम नाही ना, फक्त व्हिडिओ शूट करायचे आणि टाकायचे, आणि ते पण शूट करत बसायचं नाही. मोबाईलचं स्टँड घ्यायचं आहे, त्याला मोबाईल लावायचा आहे आणि फक्त एडिटिंग करायचं आणि व्हॉइस द्यायचं आहे. एवढं सोपं आहे. ठीक आहे, सुरुवातीला सगळ्या गोष्टी अवघड वाटतात, पण जसं आपण त्यामध्ये जाऊ ना तसं तुम्हाला सुद्धा सोपं वाटेल. एक blouse शिवायला आधी एक एकीला एक एक दिवस गेलाय, कुणाकुणाला चार चार तास गेलेत, पण तीच ताई आज एक blouse फक्त पाऊण ते एक तासात शिवू शकते. अगदी तसंच आहे, एकदा सराव झाला ना की काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्ही तुम्हाला. आता बरेच मला अशा पण कमेंट आहेत की ताई आम्ही गोदडीचा व्यवसाय करतो. ठीक आहे, तुम्ही गोदडी कशी शिवली, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत गोदडीमध्ये पण, मग ते तुम्ही ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. लहान मोठ्या, नंतर त्याला किती सामान वापरलं, कसं काय, ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही शूट करून टाकू शकता. बघा ना, आपल्याला दोन्हीकडनं आपण कमवू शकतो. फक्त या ना गोष्टी आपल्या लक्षात यायला पाहिजेत. आणि ज्या ताईंना खरंच यूट्यूबमध्ये यायचं आहे ना त्यांनी आणि मशीन क्लास केलेला आहे किंवा तुमचा नुकताच चालू आहे तरी नुसता नुकताच चालू केलाय ना तरी सुद्धा तुम्ही टाकू शकता की तुम्ही कशा blouse शिवताय, किती वेळ लागतोय तुमच्याकडून. बघा, आपलं काम आहे लोकांना असं व्यवस्थित सांगायचं, आपोआप लोक तुमच्याकडे येणार आणि तुमचे व्हिडिओ नक्की बघणार. हा व्हिडिओ इथेच थांबवते. अजून यूट्यूबच्या संदर्भात अजून काही काही नवीन विषय असतील ते तुम्हाला सांगेन, म्हणजे बऱ्याच ताईंना आयडिया भेटतील की यूट्यूबवर नक्की कोणते विषय मांडायचे.